नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना चालू आहे. आपल्याला श्रावणी सोमवार, श्रावणी शुक्रवार वेगवेगळ्या सणांना गोडधोड बनवायचं असतं. तर आज आपण त्यासाठी बासुंदी बघत आहोत. बासुंदीची रेसिपी आपण बघणार आहोत. तर घरच्या घरीसुद्धा अगदी विकतच्यापेक्षा स्वादिष्ट आणि शुद्ध अशी बासुंदी आपण बनवू शकतो. यामध्ये आपण कुठेही मिल्क पावडर, तांदळाची पिठी, मावा, खवा, पेढे कशाचाही वापर न करता आपण ही बासुंदी बनवत आहोत. तर इथे मी एक जाड बुडाचं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकून आपण हे दूध यामध्ये काढायचं आहे. पाणी टाकून आपण पसरवून घ्यायचं आहे, पाणी फिरवून असं पातेल्यामध्ये, म्हणजे आपण टाकलेलं दूध खाली करपत नाही आणि चिकटतही नाही. दूध आपण गॅसवर ठेवलेलं आहे. एक लिटर म्हशीचं दूध मी घेतलेलं आहे. पातळशी साय आली दुधावर की आपण लगेच त्यामध्ये चमचा टाकायचा आहे आणि एकसारखं ह्याला फिरवायचं आहे. दुधाला एकदा छान उकळी आली की मीडियम गॅसवर आपण पंधरा ते वीस मिनिटं या दुधाला चमचा फिरवून आटवून घ्यायचं आहे. एक लिटरचं साधारण आपण अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त, पाऊण लिटरपेक्षा थोडंसं कमी असं आपण हे दूध आटवून घ्यायचं आहे. म्हणजे बासुंदीची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट होते. तर आता पाऊण लिटरपेक्षा कमी दूध राहिलेलं आहे. यामध्ये मी एक वाटी साखर टाकलेली आहे. साखर साधारण शंभर ग्रॅम असेल. इथे तुम्ही गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बासुंदीला दुधाला आपण चमचा फिरवताना कडेने कडेने जी साय जमा होते, कडक होते, ती साय आपण वरचेवर अशी खरडून दुधामध्ये टाकायची आहे. यामुळे दुधाला चवसुद्धा छान येते आणि दाटसरपणा देखील येतो. यामध्ये मी आता पंधरा वीस काजूंचे बारीक पातळ काप करून टाकले आहेत आणि बदामाचे सुद्धा पातळ काप केलेले आहेत. दोन चमचे चारोळे टाकलेले आहेत. दहा बारा पिस्त्यांची सुद्धा जाडसर भरड केली आहे आणि टाकली आहे. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचा आहे. अर्धा कप दुधामध्ये मी केसरचे पाच सात धागे टाकले होते, ते दूध मी यामध्ये टाकलं आहे. तुम्हाला जर थोडा डार्क पिवळसर रंग हवा असेल तर केसरचं प्रमाण थोडं वाढवू शकता. वेलची जायफळची पूड टाकून घेतली आहे. सर्व साहित्य आपलं आता टाकून झालेलं आहे. असं चमच्याला आणि भांड्याला दूध साय सुकून कडक कडक होते, ती आपण नेहमी अशी खरडून दुधामध्येच टाकायची आहे. यामुळे दुधाला दाटसरपणा येतो. यामध्ये आपण पेढे, मावा, खवा, तांदळाची पिठी किंवा मिल्क पावडर कशाचाही वापर न करता फक्त दूध आटवून आपण ही बासुंदी तयार करत आहोत. चवीला सुद्धा छान होते आणि पचायला सुद्धा त्रासदायक होत नाही. वीस एक मिनिट आपण ही बासुंदी गॅसवर ठेवलेली आहे. आता पाचच मिनिट आपण हिला मंद गॅसवर उकळून द्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यावर बासुंदीला अशा प्रकारे दाटसरपणा देखील येतो आणि रंगसुद्धा चढतो. तुम्ही बघू शकता मलाईदार अगदी लच्छेदार अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. ही तुम्ही पुरी चपातीसोबत खाऊ शकता. जरूर अशी बासुंदी एकदा बनवा, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. आवडल्यास लाईक करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.